राजाच्या ताई माळी बाबत माझ्या स्टेटमेंटचा गैरअर्थ निघाला आहे त्यांचे किंवा कोणत्याही स्त्रीचे मन जर दुखावले असेल तर मी प्रामाणिकपणे दिलगिरी व्यक्त करतो आमदार श्री सुरेंद्र अत्यंत मोठ्या मनाला त्यांनी देखील समस्त महिला वर्गाची माफी मागितली दिलगिरी दिल व्यक्त केली गेली दादा दादा खूप धन्यवाद असं करून तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्राजक्ताताई माळीबाबत माझ्या स्टेटमेंटचा गैरअर्थ निघाला आहे मला त्यांचा अपमान करायचा नव्हता किंवा त्यांच्या चारित्र्याबाबतीत तर बोलण्याचा विषयच नव्हता मी प्राजक्ताताईसहित सर्व स्त्रियांबाबत आदर बाळगतो माझ्या वक्तव्याचा गैरअर्थ निघाल्याने त्यांचे किंवा कोणत्याही स्त्रीचे मन जर दुखावले असेल तर मी प्रामाणिकपणे दिलगिरी व्यक्त करतो तुम्हा सगळ्यांना माझा नम्रतापूर्वक नमस्कार सबंध महाराष्ट्राचे मी सर्वप्रथम मनापासून आभार मानते पत्रकार परिषद घेतल्या क्षणापासून ते आतापर्यंत मी आणि माझ्या कुटुंबियांनी शेकडो फोन कॉल्स मेसेजेस सोशल मीडिया टॅग्स रिसीव्ह केले महिलांच्या सन्मानासाठी समाजातल्या सर्व स्तरांमधून आवाज उठवला गेला पाठिंबा दिला गेला समर्थन दिलं गेलं यामुळे आम्हाला फार बळ मिळालं समाधान वाटलं आहे खूप खूप धन्यवाद त्याचबरोबर माननीय आमदार श्री सुरेश धस यांचं देखील मी मनापासून आभार मानते अत्यंत मोठ्या मनानं त्यांनी देखील समस्त महिला वर्गाची माफी मागितली दिलगिरी व्यक्त केली दादा खूप धन्यवाद असं करून तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचे पायीक आहात हे दाखवून दिलं छत्रपतींची भूमिका महिलांच्या सन्मानासाठी किती कठोर होती हे आपण सगळे जाणतो आणि ही छत्रपतींची भूमी आहे आणि त्यांचे विचार इथे पुढे चालवले जातील हेच तुम्ही या कृतीतून दाखवून दिलं आहे धन्यवाद याचबरोबर मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांचे देखील मनापासून आभार मानते त्यांनी आज जातीनं लक्ष घातलं आणि अत्यंत निगुतीनं संवेदनशीलतेनं हा विषय पुढे नेला मार्गी लावला मनापासून धन्यवाद त्याचबरोबर महाराष्ट्र महिला आयोग आणि आयोगाच्या अध्यक्षा माननीय रुपालीताई चाकणकर यांचे देखील मनापासून आभार त्यांनी देखील त्वरित यावर कारवाई केली माध्यमांचेही मनापासून आभार की त्यांनी हा विषय हाताळताना संवेदनशीलता दाखवली खूप खूप धन्यवाद गेल्या दोन दिवसांपासून आणखी दोन मुद्दे फार चर्चेले गेले मी त्याबद्दलही या निमित्तानं बोलू इच्छिते मी पत्रकार परिषदेतही म्हटलं होतं की धस साहेब बोलले त्यामुळे आज मला पत्रकार परिषद घ्यावी लागली ते नसते बोलले तर आज मी तुमच्यासमोर नसते त्यामुळे कुठलंही आंदोलन कुठलाही मोर्चा कुठलीही मोहीम त्याला डिस्ट्रॅक्ट करण्याचा माझा हेतू नव्हता मार्फत कोणा दुसऱ्याचाही हा हेतू नव्हता हे इथे मी नमूद करू इच्छिते जाहीर करू इच्छिते क्लिअर करू इच्छिते आणि खरोखरीच धस बोलले नसते तर आज मला हे सगळं करायची काही गरजच पडली नसती त्यामुळे कोणीही त्यातून कुठलाही गैरअर्थ काढू नये आणि जाता जाता आज मी इथे हेही नमूद करू इच्छिते की आमदार साहेबांनी माफी मागितल्यामुळे आता मी त्यांच्यावर कोणतीही कायदेशीर कारवाई करणार नाही आहे मी करू इच्छित नाही आणि आज या संपूर्ण प्रकरणावर माझ्याकडूनही मी पडदा टाकते आहे